अयोध्या येथे प्रभू रामचंद्रांची जी प्राण प्रतिष्ठा यासाठी पूर्ण देशात, आपल्या जिल्ह्यात, राज्यात सगळीकडे वातावरण तयार करण्यात आलेलं आहे, तयार. आणि त्यानिमित्ताने भाजप असेल, संघ असेल किंवा विश्व हिंदू परिषद असेल, हे जे कार्यकर्ते आहेत ते घरोघरी जाऊन हिंदू घरांमध्ये तांदूळ दिले त्यांनी गेल्या दहा दिवसात. आणि असं सांगण्यात आलं की हे तांदूळ बावीस तारखेला गोडधोड बनवा, त्याच्यात ते तांदूळ घाला किंवा त्याचं काय ते करा. काही ठिकाणून असंही ऐकायला, म्हणजे जिल्ह्यात नव्हे, पश्चिम महाराष्ट्रात किंवा इतर भागात, की ते तांदूळ अयोध्येच्या दिशेने हे करा वगैरे. आता प्रश्न असा उपस्थित होतो की एकतर आपल्या या हिंदू धर्मात, मी ही प्रेस आहे ना, ही नुसतं प्रवक्ता म्हणून नाही घेत, एक हिंदू म्हणून घेतो. हे मुद्दा म्हणून लिहावं अशी माझी इच्छा आहे की मी हा हिंदू धर्मावर माझी आस्था आहे, विश्वास आहे आणि अगदी बालपणापासून आहे. श्रीराम जयराम जय जय राम हा माझा जप आहे जो गोंदवलेकर महाराजांमुळे, संतांमुळे. आणि आमची महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्र हा संतांची भूमी आहे. आम्हाला धर्म बिर्म कोणी शिकवण्याची तशी काय गरज नाही आहे. आता प्रश्न असा आहे की या धर्माचे धर्म मार्तंड कोण आहेत, अधिकारी लोक कोण आहेत? तर शंकराचार्य आहेत. चार पीठ आहेत. या धर्माला पुन्हा पुनर्जीवित कोणी केलं तर आठव्या शतकात आदी शंकराचार्यांनी केलं. आधी धर्माला ग्लानी आली होती. आठव्या शतकात आदी शंकराचार्यांनी त्याला पूर्ण ही ग्लानी झटकून चार पीठं नेमली. उत्तरेत बद्रीनाथच्या इथे ते ज्योतिर्मठ, द्वारकेमध्ये जगन्नाथपुरीला आणि खाली शृंगेरीला. आता हे चारही शंकराचार्य हे सांगतायत, त्याच्यात जे अविमुक्त अविमुक्तानंद आहेत ज्योतिर्मठचे, म्हणजे जोशीमठ ज्याला म्हणतात, बद्रीनाथच्या खाली आहे ते ज्योतिर्मठ, ते सतत सांगतायत. काय सांगतायत ते? मंदिर अपूर्ण आहे, तीस टक्केच काम झालंय. त्यांनी हा खास उल्लेख केला की अशा पद्धतीने घाईघाई प्राणप्रतिष्ठा करणं जेव्हा मंदिर बांधकामच अपूर्ण आहे, आणि मुख्य म्हणजे मंदिराचं शिखर किंवा आपण गोपूर ज्याला म्हणतो त्याला काय म्हणतात, म्हणजे त्यांनी असं सांगितलं की मंदिर हेच ईश्वराचं शरीर आहे, ज्या शरीराला शिर नाही, गोपूर हे शिर आहे आणि जी ध्वजा आहे ते त्या ईश्वराचे केस आहेत. अशा अपूर्ण अवस्थेत नुसत्या धडाची पूजा करणे हे अशुभ आहे, अशुभ आहे, ही शुभ घडी नाही. आता हे कोण सांगणार? याचा हक्क कोणाचा, याचा अधिकार कोणाचा? फक्त फक्त शंकराचार्यांचा. शतकानुशतक हा हिंदू धर्म शंकराचार्यांच्या मार्गाने किंवा त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शन तत्वाने चालत आलेला आहे. हा दहा वर्षात नव्हे, शेकडो वर्ष. मग ते जेव्हा सांगतायत, काय सांगतायत की अशा रीतीने करणं अशुभ आहे. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येकाने, आपण पत्रकार बंधूंनाही माहिती आहे, जनतेला माहिती आहे, पौष महिन्यात आपण कधी काय करतो का हो? लग्न असेल, मुंज असेल, कुठले धार्मिक विधी, गृहप्रवेश, मंदिर, मंदिराची प्राणप्रतिष्ठा पौष महिन्यात कुठे काढली? श्रीराम, प्रभू श्रीरामांसाठी राम लल्ला आहे ना, त्याच्यासाठी सगळ्यात मोठा मुहूर्त कुठला? रामनवमी. मंदिर पूर्ण झाल्यावर अजून दोन अडीच वर्ष मंदिराचं काम आहे, आणि तेव्हा रामनवमी जेव्हा असेल तेव्हा खरं हे संयुक्तिक होतं की एवढ्या मोठ्या देशाची आस्था आणि जगभरच्या हिंदू धर्माच्या हिंदू धर्मियांची आस्था असलेले प्रभू श्रीराम, हे, हे जे मोठे अवतार आहेत ना श्रीराम आणि श्रीकृष्ण, मग अशा वेळेला घाईघाईत जे होतंय ते माझं वाक्य नाही आहे, आदरणीय शंकराचार्यांचं वाक्य आहे की राजकीय हिंदू अलग है और देश की करोड़ों करोड़ों जो हिंदू आस्था रखणारे हिंदू है वो अलग है. हे राजकीय हिंदू आहेत. मग हे तांदूळ जे आहेत हे या घराघरात वाटले ते कुठलं अशुभ तर होणार नाही ना, एवढाच माझ्या मनात शंका आहे. तुम्ही दीपोत्सव करा, मोठा दीपोत्सव करा, दिवे लावा, फटाके फोडा, ते कशासाठी चाललंय जनतेला माहिती आहे. निवडणुकीच्या तोंडावर का चालू आहे आणि निवडणुका जिंकण्यासाठी, पण यासाठी तुम्ही धर्माचा अपमान करू नका. हा धर्माचा अपमान चालू आहे. तुम्ही त्या शंकराचार्यांना बोलवलं नाही हा तुमचा प्रश्न, पण मंदिर हे भाजपचं मंदिर नाही, हे देशाच्या हिंदू आस्थेचं मंदिर आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निकालामुळेच ते मंदिर बांधलं जात आहे. मग तुम्ही ती मोमेंट हायजॅक करा, पैसे गोळा केले, मोदीच बांधताय, असं कोण एक व्यक्ती मंदिर नाही बांधू शकत. श्रीराम हे शतकानुशतक, सहस्त्रक आणि कित्येक हजार वर्ष या देशातल्या हिंदू धर्मियांचं आस्थेचं स्थान आहे, त्याचा अपमान करू नये.
श्रीराम जयराम जय जयराम. आमच्या हृदयात कोण आहेत? शिवछत्रपती आहेत. शिवछत्रपतीने केलं का हो असं? मग असतं तर महाराजांच्या पदरी इतकी मुसलमान सरदार का होते? तोफखान्याचे प्रमुख आणि आरमाराचे प्रमुख दौलत खान, इब्राहिम खान, हे का होते? माझं म्हणणं पुन्हा मी पुन्हा सांगतो, या धर्माची मार्गदर्शक तत्व आज नव्हे शतकानुशतकं कोणी दिली आहेत तर शंकराचार्यांनी दिली आहेत. यासाठी तुम्ही बद्रीनाथला जा, यासाठी तुम्ही द्वारकेला जा, केदारनाथला जा. केदारनाथ मंदिर असेल, बद्रीनाथची जी मूर्ती आहे ती आधी शंकराचार्याने शोधलेली आहे. मी गेलेलो आहे बद्रीनाथला दोन वेळा. रामेश्वरम आपलं खाली जे आहे त्याच्यात पण आधी शंकराचार्यांचा मोठा रोल आहे. आणि म्हणून त्यांनी या देशाची, आपण जो शब्द वापरतो ना इंटिग्रिटी, त्यासाठी बरोबर उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम अशी पीठं नेमली.
नाही, मी काय म्हटलं.
नाही, ऐका ऐका, आता अशा वेळेला जेव्हा शंकराचार्य म्हणतायत ये अशुभ है, हे जे सांगतायत, बरं त्यांनी सांगितलं मैं कुछ मोदी के खिलाफ नहीं हूं, त्यांनी सांगितलं मैं मोदी के खिलाफ नहीं हूं, ये जो हो रहा है वो अशुभ है. आपल्या घरात आपण, तुम्ही घर बांधलं आणि बांधावं मोठं घर अशी माझी सदिच्छा आहे, पौष महिन्यात कराल हो उद्घाटन. आपल्या देशात बारा पंचांग आहेत, सगळी पंचांग काढा आणि काढा की पौष महिन्यात कुठला मुहूर्त आहे.
नाही, पण आता अ, तुम्ही म्हणतात
हे धर्माचे गाईडलाईन आहे की जेव्हा प्रोपोगंडा होतो ना, ज्याचा ढोल वाजवला जातो सातत्याने, तेव्हा बऱ्याच जनतेला, जनता भोळी असते हो, जनतेला संभ्रम असतो. मग मला मला यासाठी म्हणायचंय की संभ्रम होतो.
जनता सध्या संभ्रमात आहे. जनतेमध्ये संभ्रम निर्माण होतोय परत.
शंकराचार्य हे महत्वाचे का येणारा जाणारा पार्टी आणि त्यांचं राजकारण हे होतच येणार. आजपासून दहा वर्षांनी काय परिस्थिती असेल या देशात कोण निक्षून सांगू शकतं, पण शंकराचार्य असणार.
पण ते
आजपासून शंभर वर्षांनी शंकराचार्य असणार. आणि ते शंकराचार्य असे नाहीत या शंकराचार्याचा मुलगा शंकराचार्य नाही, गुरु शिष्य परंपरा आहे. पुढचे शंकराचार्य ठरलेले आहेत, मला माहिती आहे, श्री श्री रविशंकर, श्री श्री रविशंकर असतील, ते कोण सद्गुरू ईशा फाउंडेशनचे असतील किंवा रामदेव बाबा असतील, ज्यांना लाला रामदेव पण म्हणतात, यांच्याबद्दल मी काय उल्लेख करू इच्छित नाही. ते योगशास्त्र आणि याच्यातले आहेत काय, ते शंकराचार्य नव्हेत. शंकराचार्य फक्त चार आहेत आणि त्यांची उपपीठ आहेत, पण मूळ शंकराचार्य यांचा धर्मातला अधिकार सर्वोच्च आहे, सर्वोच्च आहे. बस बरं, असं आहे का की एकट्या अविमुक्त मुक्तानंद यांचा प्रॉब्लेम आहे? चारही शंकराचार्य येत नाहीयेत.
डॉक्टर साहेब एक.
चारही शंकराचार्यांनी सांगितलं अशुभ घडी में हो रहा है.
अर्धवट मंदिराचं अशा पद्धतीने करणं हे वाईट आहे.
हा, आलो आलो.
बोला, प्रश्न आहे ते व्हायला पाहिजे का नको? आता शिवसेना नाही म्हटलं तरी उद्धव साहेब ठाकरे काळाराम मंदिरात जाऊन त्या दिवशी काय पूजा करणार आहेत का कबूल करणार?
येणार.
श्रद्धेचा भाग वेगवेगळा आहे. आपला मूळ मुद्दा काय आहे? मूळ मुद्दा रामलल्लाचं मंदिर जागोजागी आहे का? एकाच ठिकाणी, अयोध्या, बरोबर आहे. मग अयोध्याचं एवढं बहुश्रुत बहुचर्चित प्रत्येकाच्या आस्थेचं असलेलं मंदिर अशुभ घडीला का करताय? कोणाची घाई आहे? हा प्रश्न, घाई कोणाला लागली आहे?
नाही, पण तुम्ही म्हणता हे जे घाई आहे ना.
निवडणुकीची घाई आहे.
नाही, आता हे मी बोलत नाही, घाई कोणाला आहे?
नाही नाही
अर्धवट मंदिर, अर्ध ज्याचं गोपुरच नाही, म्हणजे ज्या देवाला धड नाहीये, सॉरी शिर नाहीये, आणि त्यांनी सांगितलं सिस्टमॅटिकली, याच्यात विज्ञान आहे की मंदिराची जी मूर्ती आहे ना गर्भगृहातली, तो आत्मा आहे, पण शरीर पूर्ण आहे ना.
नाही पण
नक्की जसं दोन हजार एकोणीसला पुलवामा घडलं, घडवलं गेलं आणि बालाकोट घडलं, त्याचप्रमाणे यावेळेला राम मंदिर ही एक मोठी इव्हेंट करण्यात येते.
आणि प्रचाराचा
खरं म्हटलं खरं म्हटलं तर या पाच वर्षात किंवा गेल्या दहा वर्षात जो राज्यकारभार झाला, वाढलेली महागाई, प्रचंड वाढलेली बेरोजगारी, युवकांच्या होत असलेल्या आत्महत्या, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, या मुद्द्यांवर निवडणुका व्हायला पाहिजेत. तर हायजॅक करून हायजॅक करून नमस्कार नमस्कार ज्या रीतीने अशी इव्हेंट करून एक निवडणुका करण्याचे हे आहेत, ही ट्रेंड झालेली आहे, ही ट्रेंड झाली. पण भारतीय जनता म्हणजे ते काय मगाशचं वाक्य, ये पब्लिक है ये सब जानती है.
पण विरोध
मी पत्रकार परिषद घेतली आहे की त्यानिमित्ताने काही मोजकी जनता बघेल आणि त्यानिमित्ताने त्यांच्या घरात ज्या युवकांकडे मोबाईल आहेत, ज्यांच्यावर यूट्यूब व्हिडिओ आहेत, ते शंकराचार्यांचे व्हिडिओ बघतील की सन्माननीय शंकराचार्य काय बोलतायत या गोष्टीबद्दल, का नाही म्हणाले हमें बहुत खुशी है, का म्हणतायत अशुभ घडी आहे. म्हणतो की एक काळ होता किंवा देशातली फक्त आठ टक्के जनता सुशिक्षित होती, निवडणुकीला मतदान करत होती, बरोबर. त्यामुळे जनता भोळी असेल, मूर्ख नाही, सुज्ञ आहे, त्यांना कुठल्या ना कुठल्या मार्गाने गोष्टी कळत असतात.
हेडिंग क्लास
का चालला काय काय चालला हे बरोबर माहीत असतं. भोळी एवढी भोळी जनता नसते. आता ह्याच्यात प्रश्न असा आहे की अनेक लोकांचे फोन पण आले की हे बरोबर चाललंय का?
व्हिडिओ टाका.
म्हटलं बरोबर चाललंय का चुकीचं चाललंय आधी तुम्ही स्वतःला विचारा काय चाललंय.
लाईट लावतो ना सगळं.
पूर्ण मंदिराचं कधी उद्घाटन आपण तरी बघितलं का हो?
नाही, पण डॉक्टर दोन मिनिटं.
जिल्ह्यात शंकराचार्याने वापरलं राजकीय हिंदू जे मुठभर आहेत आणि आस्था असलेले हिंदू करोडो आहेत, गावागावात आहेत, अगदी त्या मणिपूरपासून गुजरातपर्यंत आणि काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत गावागावात आहेत, शहरात आहेत, सगळ्यांना सगळं माहिती आहे. असं असतं तर भाजपला नेहमीच ऐंशी टक्के मतदान झालं असतं, जे एकतीस बत्तीस टक्के आणि गेल्या वेळेला सदतीस पूर्णांक सहा टक्के एवढंच झालं. वर्षापूर्वी घडलं जे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल, त्या अगोदर अकरा मे दोन हजार तेवीसला माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल जनतेसमोर आहे, जनतेला माहिती आहे, जनतेमध्ये राग आहे, फक्त त्यांना बटन दाबण्याची संधी मिळत नाहीये. त्यामुळे हे निश्चित आहे, हे निश्चित आहे की या वेळेला आजचे जे आमदार आहेत विद्यमान आणि मंत्री आहेत हे निवडून येणार नाहीत.
पण योग्य पण योग्य दाबतील.
मग कोण निवडून येतील?
कसं काय एवढे एवढं खास कसा काय सांग?
हा का? कारण ह्याच्यात असं गोष्ट आहे बघा, जो आरोप झाला पन्नास खोके पन्नास खोके, हा तो त्यावेळेला दीपक केसरकर म्हणाले आम्ही काहीच घेतलं नाही, काय घेतलं नाही. एका माणसाने मला हे सांगितलं, सामान्य काय सांगितलं की जेव्हा निवडणुका होत्या दोन हजार एकोणीसच्या तेव्हा हे दीपकभाई सतत सांगत होते की मला माझ्या प्रॉपर्टीज विकायला लागल्या निवडणूक लढण्यासाठी, बरोबर आहे, माझ्याकडे काहीच नाही आहे आता, मला निवडणूक लढण्यासाठी खर्च पण नाही आहे. हे म्हणणाऱ्या दीपकभाईंचे प्रचंड मोठमोठे होर्डिंग, कुठे जनसेवक, कुठे काय कुठे काय, हे Sawantwadi शहरातच नाही उभ्या मतदारसंघात लागले. तो हा पैसा येतो कुठून? म्हणजे ही मंत्रिपद ही लाभाची पद आहेत की काय प्रचंड? आणि खरोखर हे पन्नास काय खोके बिके मला माहित नाही, पण हे खरंच आहे की काय? बरं, दिलेली आश्वासनं तुम्ही काय ते चष्मा वाटप, ते काय ते डिश लावणार, एक लाख अमुक काथ्या उद्योग, ही सगळी झाली आश्वासनं. म्हणून सांगतो, ये पब्लिक है सब जानती है. प्रत्येक पक्षामध्ये कधी मरगळ असते, कधी पुन्हा उभारी येते, पुन्हा काय असतं, असं चालू असतं. मी एक माझा एक राजकीय विश्लेषक म्हणून मी हे तुम्हाला सांगेल, आलं लक्षात?
नाही नाही पण आम्ही
अचानक असं दिसेल की जो उमेदवार आहे आज चर्चेत पण नाही तो निवडून येईल, आज उमेदवार जो दिसत नाहीये तो निवडून येईल.
हो. नाही नाही, शंभर टक्के तुमचं खरं.
हे वाक्य बघा.
नाही, बरोबर आहे.
चार दिवसात अनेक लोकांवर ईडी, म्हणजे इथे राम मंदिराचं उद्घाटन, इथे ईडी लावण्यात येते, हा त्यांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे, सूरज चव्हाण त्यांना जेलमध्ये टाकलंय, बऱ्याच लोकांच्या मागे शुक्लकाष्ट लावतायत. प्रश्न असा असतो की जे जनता विचारते, एक तरी भाजपच्या नेत्याचं दाखवा की ज्याच्या मागे ईडी आहे, नाही लागत ना. किंवा ज्यांच्या मागे ईडी लावली, जे ते इंदापूरचे हर्षवर्धन पाटील काय बोलले, भाजपमध्ये आल्यावर आता शांत झोप लागते. हा सगळा असा बोकाळलेला यंत्रणेचा, ज्या यंत्रणा स्वायत्त आहेत त्या यंत्रणेचा तो मुक्त वापर चालू आहे. लिहिली आहेत
संजय राऊत.
किती तक्रार दिली?
संजय राऊतनी किती पत्र लिहिली आहेत?
नाही, मग का होत नाही मग त्याच्यावर?
तक्रार.
हा, आता हे ह्या उत्तर आहे ना, हे उत्तर सत्ताधारी नाही, जनता देणार.
हा, का होत नाही?
हे उत्तर जनता देणार. म्हणून पुन्हा वाक्य, हे पब्लिक आहे, हे
सब जात.
सब जानते हैं.
सब जानती है, ते बघतायत, त्यांच्याकडे दररोज मतदान येतंय का? पाच वर्षांनी एकदा येतंय. ते बटन कुठलं दाबतील हे दिसेल.
डॉक्टर.
सब जानते हैं.